सिद्धिविनायक महिला मंडळ नवरात्र उत्सव समितीच्या वतीनं महिला आणि विद्यार्थिनींसाठी व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. सिद्धिविनायक महिला मंडळ नवरात्र उत्सव समितीच्या वतीनं बजाज नगरातील सिद्धिविनायक गणेश मंदिरातील सभागृहात महिला आणि विद्यार्थ्यांसाठी व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या मंगलाताई खिवंसरा यांनी आपल्या व्याख्यानातून विद्यार्थिनींना मार्गदर्शन केलं. यावेळी मंगलाताई खिवंसरा यांनी विद्यार्थिनींना मार्गदर्शन करताना रंग माझा काळा असेल पण मी जर बुद्धिमान असेल तर ते माझे सौंदर्य आहे असं सांगितलं.
रंग माझा काळा असेल पण मी जर बुद्धिमान असेल तर ते माझं सौंदर्य आहे. मी बुटकी असेल, मी उंच नसेल इतर मैत्रिणींसारखी, म्हणून मी काय कुरूप नाहीये. म्हणून मी त्या दोघा संयोजकांना आतमध्ये गेले आणि त्या दोघांना दोन हाताने असं पकडून बाहेर आणलं, पकडून, आणि त्यांना उभं केलं. पकडत आणताना दोघांचेही पूर्ण शर्ट फाटले होते. दोन्ही गोष्ट जर मला नसेल आवडत तर मी नाही म्हणायला शिकलं पाहिजे की नाही, मला हे पटत नाही, हे मी होऊ देणार नाही.
यावेळी आयोजित कार्यक्रमाचे प्रस्ताविक नूतन अडसरे तर सूत्रसंचालन मंडळाच्या संस्थापक अध्यक्षा जयश्री घोडके यांनी केलं. कार्यक्रम यशस्वीतेसाठी नवरात्र उत्सव समितीच्या अध्यक्ष सुरेखा लगड, रेश्मा पोकळे, कमल सागळे, मोहिनी ढमढेरे, उषा कटारे, अलका दौड यांनी प्रयत्न केले. आयोजित कार्यक्रमात विद्यार्थिनींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
Twenty-nine seconds.